नमस्कार, ॲग्रोवनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात मान्सून अपेक्षेपेक्षा खूपच लवकर दाखल झाला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. मे महिन्यातल्या विक्रमी पावसाची नोंद होते. मग ही परिस्थिती यंदा नेमकी का निर्माण झाली आहे? मान्सून एवढा झपाट्यानं पुढे कसा आला? या पुढच्या काळात मान्सूनची वाटचाल कशी असेल आणि पाऊस कसा असेल, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहोत पुणे येथील हवामानशास्त्र विभागामध्ये. आणि आपल्यासोबत आज आहेत हवामानशास्त्र विभागाचे शास्त्रज्ञ S D Sanap sir. Sir, आपलं स्वागत आहे ॲग्रोवनमध्ये.
Thank you.
Sir, पहिला प्रश्न हाच आहे की मान्सून यंदा विक्रमी वेळेत महाराष्ट्रात कसा दाखल झाला किंवा एवढ्या झपाट्यानं महाराष्ट्रात पुढे कसं काय सरकला?
ओके. महाराष्ट्रातच नाही तर आपण म्हणू शकतो की अंदमानमध्ये सुद्धा तो जवळजवळ त्याच्या अंदमानमध्ये मा मान्सून येण्याची जी नॉर्मल तारीख आहे ती हां तारीख आहे ती बावीस मे आहे, परंतु तो तेरा मेला अंदमानमध्ये आला.
हम्म. आवाज. हम्म. बरं.
त्यानंतर केरळमध्ये नॉर्मल डेट आहे मान्सूनची ती आहे एक जून आणि तो चोवीस तारखेला आला, म्हणजे तो आठ दिवस आधी आला.
हम्म.
आणि महाराष्ट्राचा जर विचार कराल तर तळ कोकणामध्ये तो काल म्हणजेच पंचवीस तारखेला तळ कोकणामध्ये देवगडला आला आणि पुढं पुढंसुद्धा त्याचा प्रवास तितकाच झपाट्याने झाला.
हम्म.
आणि आज आपण बघत आहोत की मान्सून हा मुंबई, पुणे, सोलापूर, मान्सूनची जी रेषा आहे ती मुंबई, पुणे, सोलापूरवरून इकडे कर्नाटका आणि आंध्र प्रदेशचा काही भाग आणि कोस्टल आंध्र प्रदेशच्या भागाकडनं जात बंगालच्या उपसागराकडून करून पुढे ती नॉर्थ ईस्ट स्टेट्सने स्टेटसुद्धा तिने कवर केलेले आहेत.
बरं. हम्म.
तर ह्या वर्षी मान्सून हा लवकर येण्याचे वेगवेगळे कारणं आहेत.
बरं. हम्म.
त्यामध्ये अरे अरबी समुद्रामध्ये एक डिप्रेशन मागील आठवड्यामध्ये आपण बघितलं आणि ते डिप्रेशन जे आहे ते पूर्वेकडं ढकललं गेलं आणि नंतर ते मागील दोन दिवसांपासून आपण ते मध्य महाराष्ट्रामध्ये स्थित होतं आणि त्यामुळे मान्सूनचे वारे प्लस कमी दाबाचं क्षेत्र ह्या दोन्ही कारणांमुळे आपल्याला मुसळधार पाऊस कोकणामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये, घाट एरियाजमध्ये बघायला मिळाला.
बरं.
आणि त्यामुळे आपण म्हणू शकतो की मान्सूनच्या प्रवासाबरोबरच अरबी समुद्रात तयार झालेलं डिप्रेशन आणि नंतर ते ते वीक झाल्यानंतर वीक होऊन कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळे आपल्याकडे पाऊस पाऊस झाल्याबरोबरच मान्सूनचं आगमन पण लवकर झालेलं आहे असं पण म्हणू शकतो.
बरं. आता तुम्ही सांगितलं की कमी दाबाचं क्षेत्र मध्य महाराष्ट्र आणि या भागात आहे, तर त्या कमी दाब क्षेत्राची सध्याची परिस्थिती काय आहे, ते आणखीन कुठं पुढं सरकतं आहे आणि त्यामुळे आणखीन कोणत्या भागात पाऊस पडू शकतो?
राईट. काल ते मध्य महाराष्ट्र आणि लगतच्या मराठवाड्या मराठवाडा या परिसरात होतं.
बरं.
आज ते मराठवाडा आणि मराठवाड्यावर स्थित आहे.
कुठल्या जिल्ह्यात?
आपण म्हणू शकतो उदगीर ला लोवेस्ट प्रेशर मिळालेला आहे आपल्याला.
तालुका. बरं.
तर आपण धाराशिव आणि ॲडजॉईनिंग डिस्ट्रिक्ट्समध्ये ते स्थित आहे सध्या आणि ते आता स्लोली त्याची तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे.
बरं.
त्याचबरोबर मान्सूनचे वारेसुद्धा स्ट्रॉंग झाल्यामुळे आपण कोकण किनारपट्टीवर मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि काल लोणावळ्यामध्ये सुद्धा दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे.
हं. हं, हं.
आणि मान्सूनचे वारे स्ट्रॉंग झाल्यामुळे कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर आपल्याला अतिवृष्टी किंवा मुसळधार पाऊस पडताना दिसतोय.
बरोबर. आता सर तुम्ही सांगितलं की अरबी समुद्रामध्ये ती स्थिती होती. सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये अशीच काहीतरी प स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. तर ती नेमकी स्थिती कुठली असेल आणि त्याचा मान्सूनला फायदा होऊ शकतो का?
हो, नक्कीच. सत्तावीस तारखे येणाऱ्या चोवीस तासांमध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे आणि त्याच्या इंटेन्सिटीनुसार आणि मुवमेंटनुसार आपण बघू शकतो की ईस्टर्नचे जे स्टेट्स आहेत, जसं की ओडिसा असेल, वेस्ट बेंगॉल असेल, त्या भागांना फायदा तर होईलच.
हं. बरं. हं. बरं.
त्याचबरोबर मान्सूनचे ज्यावेळी एखादं कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होतं त्यावेळी मान्सूनचे वारेसुद्धा स्ट्रॉंग होतात आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीवर पाऊस अजून येणाऱ्या तीन ते चार दिवसांमध्ये असाच याच पद्धतीचा पाऊस असण्याची शक्यता आहे.
हं. बरं. आता पुढच्या तीन चार दिवसात कोकण किनारपट्टी तुम्ही सांगितलं. हवामान विभागाचा अंदाज पुढच्या जर सात आठ दिवसाचा जर आपण बघितला किंवा जर तुम्हाला अंदाज समजून सांगायचा असेल तर या पुढच्या आठ दिवसांमध्ये कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा किंवा विदर्भामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कशा पावसाचा अंदाज आहे?
ओके. कोकण किनारपट्टीवर जसं मी सांगितलं की येणारे तीन ते तीन दिवस तरी मुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे.
हं.
घाटमाथ्यावर पण अशीच परिस्थिती असण्याची शक्यता आहे. आज आणि उद्या मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे जसं पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर असेल, तिकडेसुद्धा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी दिला गेलेला आहे आणि रेड अलर्ट हा घाटमाथे आणि कोकण किनारपट्टीला दिला गेलेला आहे.
हं, हं.
डे थ्री नंतर म्हणजेच सत्ता अठ्ठा एकोणतीस तीस तारखेनंतर पावसाची तीव्रता थोडीशी कमी होऊन मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा येलो अलर्ट दिला गेलेला आहे. म्हणजेच पावसाची तीव्रता थोडी कमी होण्याची चान्सेस आपल्याला एकोणतीस तारखेनंतर दा दिसत आहे.
बरं. अच्छा. आता सर आपण बघतोय की काल किंवा आज सकाळपासून कोकण, मुंबई, पुणे, सोलापूर या भागामध्ये खूपच जोरदार पाऊस पडतोय. म्हणजे मुंबई तुंबली अशा बातम्या आपण टीव्हीवरती सकाळपासून बघतोय. तर नेमकं एवढा पाऊस या भागामध्ये का पडतो सध्या?
दोन गोष्टी, जसं मी पहिल्यांदा सांगितलं की एक कमी दाबाचं क्षेत्र मराठवाडा आणि ॲडजॉईनिंग रिजनवर आहे आणि दुसरं म्हणजे मान्सूनचे वारेसुद्धा स्ट्रॉंग झालेले आहे आणि ज्यावेळी मान्सूनचे वारे स्ट्रॉंग होतात तर त्यावेळी पाऊस अपेक्षितच असतो आणि तेच घडताना दिसतं आहे.
हं. बरं. अच्छा. सर आता मान्सून पुणे, सोलापूर, मुंबई या भागामध्ये आहे, तर मान्सूनची यापुढची वाटचाल नेमकी राज्यामध्ये कशी असू शकते?
भारतीय हवामान विभागाच्या अनालिसिसनुसार आणि ओव्हरऑल गायडन्सनुसार असं दिसतं आहे की येणारे तीन ते चार दिवसांमध्ये मान्सून हा महारा अजून महाराष्ट्रातील अजून काही भागांमध्ये आणि कर्नाटकाच्या उर्वरित भागांमध्ये, त्यानंतर तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये आगेकूच करण्याची शक्यता आहे.
अच्छा. सर, आता पाऊस सध्या तरी चांगला पडतोय, मे महिन्यातल्या विक्रमी पावसाची नोंद झाली आहे, तर याविषयी आपण काय सांगाल की हवामान विभागानं सुद्धा सांगितलं की अनेक भागामध्ये मे महिन्यातल्या विक्रमी पावसाची नोंद झाली आहे, तर नेमकं कुठकुठल्या जागेवर आपल्याला अशी नोंद दिसून येते आणि नेमकं याचं कारण हेच आहे का?
हो. पहिली गोष्ट म्हणजे मेच्या सुरुवातीला जो पाऊस पडत होता तो पूर्व मान्स मान्सून वादळी पाऊस होता, ज्यामध्ये दुपारपर्यंत जास्त उष्णतेमुळं आणि हवे हवेतील जास्त आर्द्र आर्द्रता असल्यामुळं आपल्याला थंडरस्टॉर्म्स बघायला मिळाले किंवा मेघगर्जनेसह पाऊस पड पडलेला दिसून येतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परंतु पंधरा मे नंतर थोडेसे चेंज झालेले दिसून येत आहेत, कारण त्यानंतर अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र नंतर ते इंटेन्सिफाय होऊन त्याचं रूपांतर डिप्रेशनमध्ये झालं, त्याची मुवमेंट आणि त्यामुळं सगळंच वातावरण जे आहे त्याचं बदललं आणि विशेषतः मध्य मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे, कोकणातले काही जिल्हे यामध्ये जास्त आपल्याला पाऊस पडलेला दिसून येतो.
बरं. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर जास्त पाऊस म्हण म्हणायचं झालं तर वेस्टर्न किंवा पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये जसं पुणे, अहिल्यानगर असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर असेल आणि कोकणातले काही जिल्हे असेल तिथे आपल्याला सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडलेला दिसून येतो.
हम्म, हम्म. बरं. आता सर, आतापर्यंत जर पाऊस चांगला आलेला आहे, म्हणजे असं पहिल्यांदा होतं की मे महिन्यात शेतकऱ्यांना एवढा पाऊस अनुभवला अनुभवाला आला आहे. आतापर्यंत पाऊस चांगला, जसं तुम्ही सांगितलं एकोणतीस तीस तारखेनंतर पावसाचा जोर काहीसा कमी होऊ शकतो. एक चर्चा अशी आहे की जून महिन्यामध्ये पावसात मोठा खंड दिसू शकतो, खरंच अशी काही परिस्थिती पुढे दिसते?
हां, म्हणजे आमच्या मॉडेल गायडन्सनुसार असं दिसतं आहे की दोन तारखे दोन जूननंतर थोडासा पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. परंतु दोन जून जे आहे आता आमच्या फोरकास्ट वेगवेगळ्या टप्प्याचे असतात. पहिलं म्हणजे शॉर्ट आणि मीडियम रेंज फोरकास्ट म्हणजे लघु आणि दीर्घ लघु आणि मध्यम स्वरूपाचा पाव अंदाज, तो जो आहे ते तीन ते पाच सात दिवसांसाठी असतो आणि त्याची जी ॲक्युरसी असते किंवा त्याची जी की बरोबर हां हां की शक्यता असते ती जास्त असते.
हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म. बरोबर येण्याची शक्यता. अच्छा.
हां, तर आता मी जसं सांगितलं की येणाऱ्या चार ते पाच दिवसांचा अंदाज असा सांगितला तो त्याची ॲक्युरसी चांगली आहे. परंतु मी तुम्ही जर विचाराल की दोन जूननंतर किंवा फर्स्ट फर्स्ट वीक ऑफ जूनमध्ये पाऊस कसा असणार आहे, तर ते त्याची ॲक्युरसी जरी माझ्याकडं पूर्ण माहिती असली तरी त्याची ॲक्युरसी कमी आहे.
जून. हम्म.
तर ते आपण मॉनिटर करत आहोत आणि ते आमच्या फोरकास्ट पिरियडमध्ये आल्यानंतर म्हणजे दोन ते पाच दिवसांच्या फोरकास्ट पिरियडच्या टप्प्यात आल्यानंतर आपण सांगू शकू की जूनचा पहिला आठवडा आठवडा कसा असणार आहे. म्हणजेच आपण तीस जूनच्या दरम्यान अजून क्लिअरली सांगू शकतो की येणाऱ्या म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये खंड असणार आहे की नसणार आहे.
हम्म. बरं सर, आता तुम्ही बोलताना उल्लेख केला ॲक्युरसीचा, म्हणजे बरोबर येण्याचा अंदाज. तर अनेकदा याच्यावरच हवामान विभागाचा म्हणजे शेत शेतकरी म्हणून की याचा एक शंका उपस्थित केली जाते की नेमकी ही ॲक्युरसी बरोबर कमी जास्त बरोबर येण्याची शक्यता नेमकी कशामुळे ठरते असे, किंवा हवामान विभाग स्पष्ट का सांगत नाही की पुढच्या महिनाभरात एक का ठरत नाही आहे?
बरोबर. कसं असतं की जो आपल्याला डेटा येतो म्हणजे हे ज्या हे जे अंदाज दिले जातात, तर येणाऱ्या तीन दिवसांचा अंदाज जो आहे तो आपण आपले आपल्याकडे येणारे वेगवेगळे निरीक्षण आहेत किंवा ऑब्झर्वेशन्स आहेत त्यातून आपण सांगू शकतो की येणारे तीन दिवस कसा असणार आहे.
हम्म. हम्म.
पण बियॉन्ड इवन दोन दिवसानंतरचा जर आपल्याला अंदाज बघायचा असेल तर आपण मॉडेल्सवर, न्यूमरिकल वेदर प्रेडिक्शन मॉडेल्स आपण ज्यांना म्हणतो त्यावर आपण डिपेंडंट असतो आणि त्यांच्याकडनं येणारा गायडन्स आहे त्यानुसार आपण ठरवत असतो की येणारे चार येणारे पाच ते सात दिवस फोरकास्ट कसा आहे.
हम्म, हम्म.
तर मॉडेल जे असतात न्यूमरिकल प्रेडिक्शन मॉडेल्स त्याचेसुद्धा स्वतःच्या त्रुटी असतात. तर एकदा समजा एखादी त्रुटी आज जर त्या त्या मॉडेलमध्ये तयार झाली तर ती त्रुटी कंटिन्यू पुढे पाच सात दिवस वाढत जाते आणि ती एक त्रुटी किंवा एक एरर जी आहे ती कंटिन्युअसली प्रपोगेट होत जाते आणि ती वाढत जाते.
हम्म.
त्यामुळं वेदर फोरकास्ट हा कधीही शंभर टक्के बरोबर नसतो, त्याच्यामध्ये नाही पर्सेंटेज दिलेलं असतं की इतकं पर्सेंटेज चान्सेस होण्याचे आहेत. म्हणून जितकी जितका तुमचा टाईम पिरियड वाढाय वाढेल तितकी त्याची ॲक्युरसी कमी असते. मग तुम्ही म्हणाल की सीजनल फोरकास्ट तुम्ही सांगितलं यावर्षी की स सरासरीपेक्षा जास्त असणार आहे, पण मग सीजनल फोरकास्टमध्ये आपण जो फोरकास्ट देतो तो ऑल इंडियाचा एकंदरीत दिला जातो आणि तो फोरकास्ट जो आहे तो शेतकऱ्यांसाठी मूळतः नसतोच.
हम्म, हम्म. बरोबर.
तो फक्त एक अंदाज दिला जातो आणि ओव्हरऑल आयडिया दिली जाते की यावर्षीचा पाऊस चांगला असणार आहे की नसणार आहे किंवा यावर्षी पाऊस कमी पडणार आहे की जास्त पडणार आहे, एवढीच माहिती त्यातून मिळते.
अच्छा. हम्म, हम्म.
आणि हा आणि ते मग तो युजलेस आहे का असं पण नाही. तो जो यू जो जो फोरकास्ट आहे तो पॉलिसी मेकर्ससाठी, सरकार आपल्या गव्हर्नमेंटसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि शेतकऱ्यांसाठीचा जो फोरकास्ट आहे येणारे पाच ते सात दिवसांसाठी दिला जाणारा फोरकास्ट आहे तो त्यांचे शेतीचे कामं प्लॅन करणं असेल किंवा दैनंदिन जीवनाचं जे प्लॅनिंग असेल त्यासाठी महत्त्वाचा असतो.
हम्म. अच्छा. आता सर आपण बघितलं की मान्सून इकडून महाराष्ट्रापर्यंत आला, तिकडनं म्हणजे आपल्या ईशान्यातले बरेचसे राज्य मान्सूननी कव्हर केली आहे. अशी चर्चा प्रत्येक आहे की आपण जे म्हणतो की मान्सूनच्या दोन शाखा आहेत, या दोन शाखांपैकी दुसरी जी शाखा आहे ती लवकर पुढे सरकते असं देखील काही जणांचं म्हणणं आहे. याविषयी काय सांगाल तुम्ही?
तसं बघितलं तर दोन्ही शाखा आता जर बघाल तर एक तर मुंबईपर्यंत आलेली आहे आणि दुसरी ईस्टर्न स्टेटपर्यंत गेलेली आहे.
हम्म.
तर दोन्ही शाखा त्याच पद्धतीने पुढे जाताना दिसत आहेत. मान्सून सक्रिय झालेला आहे, दोन्ही शाखा त्याच पद्धतीने पुढे जाताना दिसत आहेत.
मान्सून याच वेगानं पुढं झपाट्यानं पुढे जाईल का, कुठं अडसर दिसतोय मान्सूनच्या प्रवासात?
त्याची कंडिशन जसं मी सांगितलं की जसं फोरकास्ट पिरियड आमचा पुढं पुढं येईल त्यानुसार अजून गोष्टी क्लिअर होतील की आता ज्या पद्धतीने तो पुढे सरकतोय तितक्याच पद्धतीने पुढे सरकेल की नाही हे आपण येणारे जे फोरकास्ट अपडेट्स आहेत त्यातून आपण सांगू शकू आणि त्याचे अपडेट्स दिले पण जातील.
आता सानप सरांनी आपल्याला सध्याची जी काही मान्सूनची परिस्थिती आहे, मान्सूनचा प्रवास आहे, सध्या पडणारा पाऊस आहे, ही सगळी परिस्थिती आपल्याला अगदी सोप्या भाषेत समजावून सांगितली. सरांनी सांगितलं की एकोणतीस तीस तारखेनंतर पावसाचा जोर काहीसा कमी होऊ शकतो. दोन जूनपर्यंत तरी पावसाचा अंदाज आहे. मग दोन जून नंतर काय हे आपण सरांकडून परत त्या वेळेस आपण समजून घेऊयात. सर धन्यवाद, आपण आम्हाला वेळ दिला आणि या सगळा मान्सूनचा प्रवास आम्हाला समजून सांगितला. धन्यवाद सर.
धन्यवाद.